नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आता दिसेल की आम्ही एजंटच्या बंगल्याबाहेर आहोत. हो आहोत, कारण त्याचं कारणही खास आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी शीतलताई आहे. स्वागत आहे तुझं Lokmat Filmy.
Thank you, thank you, thank you so much.
जसं बघतोय ग्रँड विवाह सोहळा तर पार पडला, पण त्याच्यानंतर जे काही झालंय त्याने सगळेच शॉक आहेत. आणि आता मी काही सीन बघते थोडेसे, लीला तिच्याच घरात आहे. ते असं का, म्हणजे आपण एजंटच्या इथे घराच्या इथे जरी उभे असलो तरी लीला मात्र तिच्या माहेरीच दिसते, पण असं काय?
तुम्ही सगळे बघता हा सिरियल, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं की कुठल्या परिस्थितीत लीलाचं एजेशी लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे एजे चिडून लीलाला एक्सेप्ट करत नाही आहे बायको म्हणून, त्यामुळे लीलाला पुन्हा माहेरी यावं लागलेलं आहे. आणि हे माझ्या कॅरेक्टरसाठी, कालिंदीसाठी हा सगळ्यात मोठा शॉक आहे की आपली मुलगी परत आली, जिला तिने इतक्या महत् प्रयासाने एजन्सी तिने लग्न लावून दिलेलं आहे. त्यामुळे तर ती तिथे आहे आणि आता कालिंदीची धडपड चालली आहे की तिने लवकरात लवकर पुन्हा तिच्या सासरी जावं आणि ह्याच्यासाठी तिला मदत करायला म्हणून सरोजिनी, तिला मदत असं नाही पण ती लीलाला सपोर्ट म्हणून या घरात परत येणार आहे. सो त्याच्यानंतर कालिंदी काय करते आणि कशी लीलाला पुन्हा एजंटच्या घरी पाठवते अशी एक गोष्ट आता आम्ही म्हणजे त्याचं शूटिंग सुरू आहे.
ओके. पण एजंटकडे जरी पाठवायचं असलं तरी कालिंदीचं काही म्हणणं आहे का, की आता मला जसं तुम्ही आत्ता ह्याच्या आधी आपण बिहाइंड the camera बोलत होतो तेव्हा असं म्हणालात की सुना तर येत आहेत घ्यायला, खरं तर त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, पण त्या घ्यायला येत आहेत. पण कालिंदीचं म्हणणं काय, तिला कोण हवंय?
नाही, तिच्यासाठी त्या तिन्ही सुना म्हणजे काय म्हणूया, एका अर्थाने तिच्या शत्रूच आहेत, कारण त्या तिच्या मुलीला एक्सेप्ट करत नाहीयेत त्या घरामध्ये. आणि कालिंदीलाही नक्की माहिती आहे की ती सून म्हणून नाही, सासू म्हणून त्या घरात जाणार आहे, की सुनेपेक्षाही सासूचं स्थान मान जास्त असतो घरात. तर तिच्या मुलीला ते जे मिळणार आहे ते नेमकं एजे नाकारतोय, कारण तो तिला बायको म्हणून एक्सेप्ट करत नाही. त्याने ते एक्सेप्ट केलं नाही तर लीला सासू म्हणून त्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे कालिंदीला असं हवंय की एजेने येऊन लीलाला घेऊन जावं स्वतःहून, कारण तिला तिचं जे सुपीक डोकं आहे त्याप्रमाणे तिला हे खात्री आहे तिला की या सुना काही तिला त्रास देतील किंवा त्या एक्सेप्ट करणार नाहीत. आणि जर एजेनी घरात घेतलंच नाही तर मग कालिंदीने हा जो काही पसारा मांडून केला आहे ते मूळ उद्देश म्हणजे त्याचा साध्य होत नाहीये. त्याच्यामुळे तिला असं वाटतंय की एजेने यावं आणि त्याने घेऊन जावं. सो त्यासाठी ती पुन्हा कालिंदी काही काही गेम्स करते.
पण शीतलताई, खरं तर आत्तापर्यंत तू जेवढे विलन साकारले सगळेच वेगवेगळ्या शेड्सचे होते आणि ह्या विलनही प्रेक्षकांना प्रचंड आवडतोय. म्हणजे मध्यंतरी एका सीनमध्ये तू खाली बसून रडणं असू दे किंवा केवढ्या डेस्परेटली तू ते सीन करतेस, प्रेक्षकांचाही तेवढा रिस्पॉन्स मिळतो. आत्तापर्यंतच्या खलनायकांमध्ये तुझी आवडलेली तुलाच खलनायिका कोणती?
हे हिने आत्ता असा प्रश्न विचारलाय ना एका आईला की कुठलं मूल तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं तुमच्यातलं, तर मला खरंच म्हणजे हे कदाचित मुकेश वाटू शकतं किंवा कॅमेरा समोर म्हणते मी असं म्हणून वाटू शकतं, पण मनापासून सांगते की मी आत्तापर्यंत ज्या काही खलनायिका साकारल्या, मग ती आत्ताची कालिंदी असो, लावण्या असो, सिम्मी असो किंवा अधुरी कहाणी जी मराठीचंच फार पूर्वीचं प्रोजेक्ट आहे त्यातली तेजस असो किंवा दुर्वामधली मोहिनी असो, मला वाटतं ह्या प्रत्येक नकारात्मक स्त्री व्यक्तिरेखांनी मी जे अनुभवलं, जे बघितलं त्याचं प्रकटीकरण करण्याची मला संधी दिली. ह्या प्रत्येक खलनायिकेच्या मागचा सुप्त काहीतरी जो एक त्यांना इम्पल्स म्हणतो तो वेगळा आहे. तर तो मला काय म्हणूया त्याच्यावर अभ्यास करण्याची एक संधी दिली. त्यामुळे मला असं त्याच्यातनं कोणतरी फेवरेट असं सांगणं तुला खरंच कठीण आहे. पण ऑफकोर्स आता जेव्हा मी कालिंदी साकारते आणि तिला जेव्हा रोज जगतीये किंवा तिच्या माध्यमातून नकारात्मक किंवा त्या दोषांना त्याचं जेव्हा प्रकटीकरण करते अनुभवाचं ह्याच्या माध्यमातून, तर त्यामुळे कालिंदी आता मला जवळची वाटते आहे आणि तिला अजून शोधण्याची प्रक्रिया माझी सुरू आहे. प्रत्येक दिवशी मला माझ्या सेटवरचे डिरेक्टर, आमचे रायटर, आमचे सहकलाकार मला मदत करतायत आणि खूप छान छान लिहून येतं, त्याच्यामुळे मला कालिंदी करायला आता मजा येते. पण मला वाटतं माझ्या ह्याच्यातली पहिली ग्रे शेड आपण असं म्हणूया ती तेजस होती. सो आणि एक झी चक्रव्यूह नावाची एक मालिका होती जी खूप कमी वेळ चालली, पण त्यातली इरावतीसुद्धा होती, जेव्हा कारेदोरामधली शोभा आहे. तर ह्या प्रत्येक व्यक्तिरेखेने मला मला काहीतरी त्यांच्यातलंही दिलं. जसं मी त्यांना माझ्यातलंच समजा चांगुलपण दिलं असेल, तर त्यांनी मला नेमकं एका व्यक्तीने कसं असू नये किंवा एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीशी किती माणूस म्हणून वागावं याचं एक पुन्हा म्हणजे आपण रिब्रशिंग म्हणतो ना, त्या टाईप ऑफ त्यांनी मला पुन्हा एकदा जाणीव करून दिली की at the end of the day चांगलं माणूस असणं, समोरच्याला समजून घेणं किती महत्त्वाचं आहे. कारण तुमचा छोटा म्हणजे एखादा शब्द, तुमचा लूक हा समोरच्याला किती वाईट पद्धतीने हर्ट करू शकतो. तर ह्या सगळ्याची जाणीव होते. पण मला काय गंमत वाटते माहिती आहे का, की हे इतकं लेयर्ड कॅरेक्टर्स लिहितात ना लेखकसुद्धा, किंवा मला असं वाटतं चॅनलला सुद्धा गंमत येते, कारण आमच्यासारख्या नकारात्मक भूमिकांमधून ते गोष्टीला पुढे नेऊ शकत असतात. सो कालिंदी ही अशी व्यक्तिरेखा आहे जी लीला एजेच्या आयुष्यात छोटे छोटे धमाके करत राहणार आहे.
आणि हाच धमाका काय आहे ते आम्हाला पाहायचं आहे आणि त्या धमाक्यासाठी सगळेजण ही सिरियल पाहतात. बरं, लीलाला तू जो काही त्रास असं म्हणणार नाही, पण तो इनडायरेक्टली जे काही तिच्या बाबतीत करते किंवा बाकीच्यांना जो काही छोटा छोटा त्रास असतो, खरं तर प्रेक्षकांना ते बघायला आवडतं. पण आता ह्याच्या पुढे लग्न झाल्यानंतर पण काय त्या कुरघोडी सुरू असणार आहेत का आणि त्या कोणाच्या माध्यमातून आता सुरू असतील, कोणाची मदत तू घेशील ह्याच्या बाबतीत काही अंदाज देऊ शकतेस?
द्यायला हवाय?
हां. <laughs>
<laughs> नाही, कालिंदी ही मुळातच तिला सगळं जे सेकंड हँड मिळालंय त्याच्यामुळे तिला तिच्या आयुष्यात आणि तिच्या मुलीला म्हणजे रेवतीला तिला फर्स्ट हँड मिळवून द्यायचं आणि सगळं श्रीमंत हवंय तिला. ती आळशी बाई नाही आहे, पण तिला असं वाटतं आपण हे जे मध्यमवर्गीय जगतोय, हे जे प्रत्येक वेळी पैशाचे हिशोब ठेवतोय, त्याच्या पलीकडे जाऊन आता जे आयुष्य सुंदर आहे ते तसंच उपभोगलं पाहिजे. तर ह्याच्यासाठी म्हणून ती ते सगळं करत असते. त्या आता जरी लीला मोठ्या श्रीमंत घरात गेली असली तरी आता तिचं एकच ध्येय की रेवूला ह्याच्यापेक्षाही श्रीमंत आणि फर्स्ट हँड नवरा मिळवून द्यायचा. त्याच्यामुळे जरी लीलाचं लग्न झालेलं असलं तरी लीलाच्या माध्यमातून एजेकडे जाऊन त्याच्या पैशाचं थोडंसं वापर करणं आणि त्याच्या कनेक्शन्सनी रेवूचं काहीतरी छान होते का हे बघायचं आहे.
वापर करायचा आहे.
असा कालिंदीचा हा प्रवास सुरू राहणार आहे.
ओके. सो ही गंमत आहे आणि खरं तर लीला आणि एजेचं लग्न झाल्यानंतर काय होणार आणि मग त्या कालिंदीच्या त्या सगळ्या कुरघोडी संपणार का? ती आनंदी राहणार का? असे सगळ्यांना प्रश्न होते. पण आत्ता जे काही सीन घडत आहेत त्याच्यातनं आणखीन काहीतरी ट्विस्ट येतोय. सो शीतल, ते जाता जाता एक ट्विस्ट जर आता तुम्ही जे शूट करताय आणि त्या शूटमधलं एक जर काहीतरी हिंट द्यायची असेल की हे पुढे घडणार आहे, प्रेक्षकांना उत्सुकता वाढवण्यासाठी त्यांची, तर काय देशील?
तिन्ही सुना ना कालिंदीच्या घरी येणार आहेत. माझं स्वागत जहागीरदारांकडे कसं होतं तुम्ही तर बघितलंच आहे. मग त्या तिन्ही सुनांचं स्वागत कालिंदी स्वतःच्या घरात कसं करते हे नक्की बघा. <laughs>
ट्विस्ट आहे आणि प्रेक्षकांना ही मालिका आवडते आणि तुझं कॅरेक्टरही आवडते. अशीच भरपूर कॅरेक्टर्स तुला मिळत राहू दे. आत्तासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you so very much. Thank you.